नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव. समुद्राच्या लाटा भारी नाव आले मध्यंतरी, समुद्राच्या लाटा भारी नाव आले मध्यंतरी, बुडालो बुडालो आता धाव, बुडालो बुडालो आता धाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव. 9 महिने गर्भी राहिलो मानवरूपी जन्मालो, 9 महिने गर्भी राहिलो मानवरूपी जन्मालो, विसरलो देवा तुझे नाम, विसरलो देवा तुझे नाम, देवा तुझे मनोहार रूप मला दाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव. जनाबाई हरीची दासी, जनाबाई हरीची दासी, जनाबाई हरीची दासी, जनाबाई हरीची दासी, तुझ्या संकल्पासी शरण धाव, तुझ्या संकल्पासी शरण धाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोहार रूप मला दाव देवा तुझे मनोहार रूप मला दाव देवा तुझे मनोहार रूप मला दाव. धन्यवाद.